Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
मित्रांनो, काही जण तुम्हाला फोन करतील, जे कधी तुम्हाला पंधरा वर्षात फोन नाही आला किंवा कधी नीट बोलले नाही ते पण, अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट. अरे पण मग इतके दिवस काय केलं? वस्तुस्थिती आहे. मला खूप जण सांगतात मी कुणाला फोन करत नाही, मी तुमचं काम करतो. काम जर कामाच्या निमित्तानं लोकसभेमध्ये जाऊन सारखं मोदीवर टीका, सारखी अमित शहावर टीका, सारखी कोणाची उणी दुणी, कोण मदत करणार आहे? तुम्ही जर विरोधी पक्षामध्ये ग्रामसे हे असाल, ग्रामपंचायतीचे सदस्य, आणि बॉडी जर गुलाबरावची निवडून आली तर गुलाबरावशी मिळतं जुळतं घेतलंच पाहिजे नितीन, नाहीतर ते कसं काय ऐकतील बाबूराव. त्याच्याकरता असं नाही नुसती भाषणं करून नाही चालत बाबांनो, कामं झाली पाहिजे. भाषणं तर कुणी पण पट्टीचा वक्ता करतो, आपल्या इथं तर लयच भाषणं करणारी, पण भाषणाबरोबर काम पण झालं.
माझं घर नाही चालत माझ्या खासदारकीवर, कशाला चालायला पाहिजे? आणि मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय, नवऱ्याचं काय काम इकडे? आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही, त्याचं काय इकडे तिकडे जाय. कशाला माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे जिथे माझा नवरा येऊन भाषण करेल चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्यानी कॅन्टीनमध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही, पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये, बायको आत गेली की कॅन्टीनमध्ये बसायचं पर्स घेऊन. चेष्टा नाही करत, I am serious, मी चेष्टा करत नाही आहे. पार्लमेंटमध्ये नोटपॅड लागतो मॅडम, पर्स नाही लागती. मा पर्समध्ये कुठे पैसे देणार आहोत? तिथे नोटपॅड आणि पेन किंवा आयपॅड लागतो आणि मग पार्लमेंटमध्ये जाता येतं. आणि नवऱ्याला त्या एरियामध्ये तिथे कुठे अलाउड नसतं, कॅन्टीन में भेटो. मग तुम्हाला कसा पाहिजे खासदार, जो तिथे बोलणारा पाहिजे का नवरा बोलणारा पाहिजे? सदानंद सुळे चालतील का? सदानंद सुळेंना पाठवते, भाषण करतील, द्याल का मला मतं? कुणाकडे बघून मतं देणार, मी का सदानंद सुळे? जाणार कोण तिथे? त्याच्यामुळे विचार करून मतदान करा. कितीही सदानंद सुळेंनी उत्तम भाषण केलं तरी शेवटी पार्लमेंटमध्ये मला जाऊन बोलायचे, विषय मला तिथे जाऊन मांडायचे आणि तिथे लढायचं पण मलाच आहे.
जे मुख्यमंत्री असतात त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची असेल तर आमदाराला त्यांच्याशी जरा नीटपणेच बोलावं लागतं. वाचाळवीरांची संख्या करून चालत नाही, टीका टिप्पणी करून चालत नाही, आणि कुणी कुणाची पर्स सांभाळायला जाणार नाही. तुम्ही ती काळजीच करू नका. काय बोलतात, काय करतात, काय आपण बोलतो नाही ना, त्याच्या संदर्भातलं ते तुम्ही मी बरोबर करतो, तुम्ही फक्त घड्याळाचं बटन दाबा बा.